वढाव गावात बहिरीदेवाची यात्रा जल्लोषात संपन्न. हजारोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती. पेण तालुक्यातील प्रसिद्ध वढाव गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही बहिरीदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडली. चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस आधी साजऱ्या होणाऱ्या या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे छबिना आणि देवकाठी स्पर्धा. दुपारी 12 वाजता बहिरीदेवाच्या मंदिरातून छबिना निघाला. शेकडो भक्तांनी अंगावर काटेरी पेरकुटे मारून भक्तीचा अनोखा आविष्कार केला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात, भंडाऱ्याच्या उधळणीत आणि स्त्री पुरुषांच्या पारंपरिक गीतांमध्ये छबिना वढाव गावातून मोठे वढाव व दिव गावात पोहोचला. दिव गावात नागेश्वर देवाच्या मंदिरात बहिरीदेवाच्या छबिन्याचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर बहिरीदेवाच्या छबिन्यासोबत नागेश्वर देवाचा छबिना काढण्यात आला. यात्रा वाशी मार्गे पुन्हा वढाव गावात परतली. छबिना शिवनेरी मैदानात पोहोचताच उंच उंच देवकाठ्या उभारण्याच्या स्पर्धा रंगात आल्या. प्रत्येक काठी एकापेक्षा एक सरस, उंच आणि आकर्षक होती. या स्पर्धेचा साक्षीदार होण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. शेवटी राधाकृष्ण मंदिर, कांबळे आळी, तळेआळी मार्गे छबिना दत्तगुरू मंदिरातून नंतर मूळ बहिरीदेवाच्या मंदिरात गेला. यात्रेनिमित्त शिवनेरी मैदानात लहान मोठी पाळणे, आकर्षक दुकाने, खेळणी, मिठाई, फळे, फुले, सरबतच्या दुकानांची रेलचेल दिसून आली. या यात्रेचा बहिरीदेवाच्या लेपाचा महिमा अनुभवण्यासाठी दूरदूरून ग्रामस्थ आवर्जून उपस्थित राहतात. यंदाही हा उत्सव पारंपरिकतेचा, भक्तीचा आणि एकात्मतेचा अनोखा संगम ठरला.